काँग्रेसमध्ये समन्वयाचा अभाव शेवटपर्यंत राहिला. विशेष करून दक्षिण सोलापूर मतदारसंघात पक्षाच्या नेत्यांनी शेवटच्या दिवशी मित्रपक्षांना सोडून अपक्ष धर्मराज काडादींना हात देण्याचा निर्णय जाहीर केला. त्याच फटका बसला, कारण ठाकरेंच्या शिवसैनिकांनी इतर जागांवर काँग्रेसला मदत केल्यामुळे जिल्ह्यात काँग्रेसची पिछेहाट झाली. नेत्यांच्या चुकीच्या निर्णयांमुळे पक्षाचे नुकसान झाले. याबाबत प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना भेट देऊन अहवाल देणार असल्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी स्पष्ट केले. आमच्या पत्रकाराला मिळालेली माहितीनुसार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देण्यासाठी खासदार praniti shinde यांचे नाव पुढे येत आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यात चर्चा सुरू आहे की पक्षविरोधी कार्य केल्यामुळे खासदार praniti shinde यांच्यासह इतर नेत्यांची पक्षातून हकालपट्टी होणार काय, असा प्रश्न समोर पडला आहे. याचबरोबर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे अनेक नेते सहभाग होते. सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसची मोठी हानी झाली. एकही जागा काँग्रेसला मिळाली नाही. यावर जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांना जबाबदार धरले आहे. धवलसिंह मोहिते पाटील म्हणाले, तिकीट वाटपापासून काँग्रेसमध्ये घोळ सुरू झाला होता. दक्षिण सोलापूरमधून दिलीप माने यांना उमेदवारी देण्यात आली. ऐनवेळी त्यांना एबी फॉर्म देण्यामागील राजकारण समजले नाही. पक्षाने मित्रपक्षाला मदत करण्याचा आदेश दिला होता. दक्षिणमध्ये तशी परिस्थिती दिसली नाही. काँग्रेसची फळी उद्धवसेनेसोबत न ठेवता काडादींसोबत ठेवली गेली. शेवटच्या क्षणी सुशीलकुमार शिंदे आणि खासदार praniti shinde यांनी काडादींना मदत करण्याची भूमिका घेतली. त्यांनी का भूमिका घेतली हे शेवटपर्यंत कळाले नाही. तसे करायचे असेल तर काँग्रेसचा उमेदवार देऊन मैत्रीपूर्ण निवडणूक का लढली नाही? मुळात काडादींनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली नव्हती. चुकीच्या निर्णयामुळे पक्षाला फटका बसला. यात असे सिद्ध होते की पक्षाच्या विरोधात जे कार्य केलेले आहे त्यांच्या विरोधात कारवाई होणार काय? महाविकास आघाडीची मित्रता न ठेवता एका अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देणाऱ्या काँग्रेस पक्षातील प्रमुख नेत्यावर कारवाई होणार काय? सोलापूरचे खासदार praniti shinde यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करण्याऐवजी एका अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळे praniti shinde यांचेवर कारवाई होणार काय? दोषी असलेल्या काँग्रेस पक्षातील नेत्यांची हकालपट्टी होणार काय, असा प्रश्न काँग्रेस पक्ष पक्षातील कार्यकर्ता समोर पडलेल्या आहेत. Bureau report, Zam Zam news India.